आज धडाका सुरू आहे, आज Navi Mumbai आहे, काय म्हणा?
जनता दरबार का नवीन आहे का? धडाका नाही, जनता दरबार झाला. दर महिन्याला एक जनता दरबार नवीन व्हावा अशी माझी इच्छा होती, आहे आणि असणार आहे. आणि त्याच्या अनुलक्षून आजचा जनता दरबार होईल, लोकांशी रूबरू होणार, म्हणजे भेटणार लोकांना आणि शेवटच्या माणसापर्यंत मी लोकांच्या बरोबर असणार आहे.
निवडणुकीसंदर्भातलं आहे, उद्या मतदान आहे, 2 तारीखला, 3 तारीखला निकाल आहेत. एकूणच राज्यभरातील म्हणा किंवा पालघर जिल्ह्यातील, ठाणे जिल्ह्यातील परिस्थिती कशी असेल, भाजपाला काय कसं यश मिळेल, काय म्हणाल?
भारतीय जनता पक्ष हा राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष येईल आणि मॅक्झिमम यश हे भारतीय जनता पक्षाला मिळणार आहे आणि त्याच्यामुळे आम्ही चिंतित नाही. आम्ही चिंतन केलेलं आहे, जनतेशी आम्ही जोडलेले आहोत, त्याच्यामुळे जनतेचा कौल हा भारतीय जनता पक्षालाच मिळेल असा विश्वास आहे.
एकूणच ही जी निवडणूक आहे, त्यानंतर महानगरपालिका निवडणूक आहेत, कसं पाहता तुम्ही? सलग निवडणूक आहेत, जिल्हा परिषद निवडणूक आहेत, काय म्हणता?
नगर परिषदा, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती नंतर होऊ घातलेल्या महानगरपालिकामध्ये सर्वच ठिकाणी भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश जनता देईल असा विश्वास आमच्या मनात आहे. चला.